चोरीस गेलेले हरवलेले ऐंशी मोबाईल सदर बाजार पोलिसांनी शोधले. सोळा लाख रुपये किमतीत असलेले ऐंशी मोबाईल अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते तक्रारदारांना करण्यात आले सुपूर्त. सीईआयआर प्रणालीच्या मदतीने पोलिसांनी लावला हरवलेल्या चोरीस गेलेल्या मोबाईलचा शोध. चोरीस गेलेले हरवलेले ऐंशी मोबाईलचा जालना येथील सदर बाजार पोलिसांनी शोध लावलाय. सोळा लाख रुपये किंमत असलेले ऐंशी मोबाईल सदर बाजार पोलिसांनी शोधून काढलेत. सुमारे शंभर मोबाईल हरवलेले व चोरीस गेलेल्याच्या तक्रारी सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. त्या अनुषंगाने मोबाईल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर बाजार पोलिसांनी शंभर पैकी ऐंशी मोबाईल फोनचा शोध लावलाय. आज अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांच्या हस्ते ऐंशी तक्रारदारांना मोबाईल सुपूर्द करण्यात आला आहे. सीईआयआर प्रणालीच्या माध्यमातून पोलिसांनी हरवलेल्या चोरीस गेलेल्या मोबाईलचा शोध लावलाय. दरम्यान हरवलेले चोरीस गेलेले मोबाईल परत मिळाल्याने तक्रारदार यांनी पोलिसांचे आभार व्यक्त केले.
अ, मोबाईल चोरी आणि मोबाईल मिसिंग हरवण्याचा खूप जास्त प्रकार असते आणि आता सगळे मोबाईल पण अ, खूप एक्सपेन्सिव्ह झालेला आहे. अ, याबद्दल गव्हर्नमेंटनी एक पोर्टल तयार केलेलं आहे, सी ई आय आर म्हणतो आपण, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. हा पोर्टलवर जेव्हा आपण आमचे अ, मोबाईल समजा चोरी गेली किंवा हरवला आणि तो तक्रार आपण तो पोर्टलवर जर रजिस्टर केला तर तो मोबाईल लगेच ब्लॉक होऊन जाते आणि ब्लॉक झाल्यानंतर पोलीसला फार सोपं असते तो मोबाईल रिकवर करणे. आणि असा प्रयत्न घेऊन सदर बाजार पोलीस स्टेशनची टीम त्यांचे डी वाय एस पीचे मार्गदर्शनखाली पी आय भारती साहेब, त्यांची team, P S I Narode, head constable Kawale, Jadhav, Shingne, बाकी सगळे इतर लोकांनी मिळून असे अ, शंभर मोबाईलच्या तक्रारी आला होता, त्यापैकी ऐंशी मोबाईल रिकवर केलेला आहे आणि जवळपास सोळा लाखचा मुद्देमाल आहे. हे सगळ्या मोबाईल आपण त्यांचे जे मूळ ओनर आहे त्यांना आता परत करणार.
तर यात आरोपी किती झालेले आहेत?
अ, याच्यामध्ये आरोपी आपण हे काय असते की जनरली परचेजर असते ज्यांना हे माहीत नसते की हा मोबाईल चोरीचा आहे, तर तसे लोकांना आपण आरोपी ना करता त्यांच्याकडून अ, आपण मोबाईल रिकवर करतो आणि जे मूळ आरोपी आहे त्यांचा शोध आता सुरू आहे, ज्यांनी ॲक्च्युली चोरी केला किंवा मिसिंग झालेली होती.
ऐंशी मध्ये एकही आरोपी नाही का? या ऐंशी मोबाईल.
नाही, आ- आतापर्यंत आरोपी हे सगळे मोबाईल आपण त्यांच्याकडून रिकवर केले ज्यांना हा आरोपीने मोबाईल विकला होता. ते रिसिव्हर असते, त्यांना माहीत नसते बऱ्यापैकी की हा चोरीचा मोबाईल आहे आणि जेव्हा पोलीस त्यांना कॉन्टॅक्ट केली त्यांनी गुड फेथमध्ये येऊन लगेच मोबाईल परत केला.